नमस्कार विद्यार्थी मित्रांनो तसेच पालक, मी डॉक्टर विशाल खडसे, Leelamadhav medical guidance centre, Nashik. विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही जर आपल्या यूट्यूब चॅनलवर जर हा फर्स्ट टाइम पहिल्यांदाच व्हिडिओ बघत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून इथून पुढं जी काही महत्त्वपूर्ण अपडेट असेल ती तुमच्यापर्यंत पोहोचेल. आणि हा, तुम्हाला जर आमच्या फ्री व्हॉट्सअप ग्रुपमध्ये जर ॲड व्हायचं असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे, तिथे जाऊन सुद्धा तुम्ही जॉईन होऊ शकता. आणि ज्या विद्यार्थ्यांना पेड काउन्सिलिंग 2024च्या ॲडमिशनसाठी, मेडिकल ॲडमिशनसाठी जर जॉईन करायचे असेल पेड काउन्सिलिंग, तर आमचे रजिस्ट्रेशन स्टार्ट झालेले आहेत, थोडेच रजिस्ट्रेशन शिल्लक आहेत, ते सुद्धा तुम्ही जॉईन करू शकता. चला तर आज आपण महत्त्वाचा मुद्दा बोलूया विद्यार्थी मित्रांनो. जोही विद्यार्थी 11वी आणि 12वी सायन्स क्लासमध्ये शिकत आहे, ज्या विद्यार्थ्यांचं स्वप्न हे डॉक्टर होण्याचं असेल तर त्यांच्यासाठी आम्ही एक सुवर्ण संधी घेऊन आलो आहे. नाशिकमध्ये पहिल्यांदाच डिजिटल क्लास आहे. आपला जो क्लासरूम आहे डिजिटल आणि आपण फक्त NEET Specialist आहोत. म्हणजे स्टार्टपासून तर तुमचं ॲडमिशन होण्यापर्यंत, तुमचा नीटचा जो काही बेस कन्सेप्ट क्लिअर होण्यापासून तर तुमचं ॲडमिशन होण्यापर्यंत सर्व प्रोसिजर ही आम्हीच करतो. तुमचे क्लासेस घेण्यापासून, तुमचं ॲडमिशन होण्यापासून, तुमची काउन्सिलिंग असेल, तुमच्याकडून स्टडी करून घेणं, तुमचे डाऊट सर्व क्लिअर करून घेणं, या सर्व टोटली गोष्टी ह्या आम्हीच करतो. कारण आमचं नावच आहे NEET Specialist. आम्ही सर्व स्टार्ट टू एंड तुमचं ॲडमिशन, आमच्याजवळ प्रवेश घेतला म्हणजे आम्ही तुमचं ॲडमिशन हे मेडिकल कॉलेजला तुमचं स्वप्न हे डॉक्टर होण्याचं पूर्णच करून देऊ. ज्याही विद्यार्थ्यांना आमचा क्लास जॉईन करायचा असेल तर मुंबई नाका नाशिकला क्लास आहे. ऑफलाईन आणि ऑनलाईन हे दोन्ही पद्धतीने आहे. ज्या विद्यार्थ्यांना जॉईन करायचं असेल ते जॉईन करू शकता. तसेच गरीब विद्यार्थ्यांना किंवा शेतकरी वर्गातील कुटुंबाचे विद्यार्थी असतील त्यांना सुद्धा आपण फीमध्ये चांगल्यापैकी सवलत देऊ. आणि ज्या विद्यार्थ्यांना काउन्सिलिंग जॉईन करायची असेल ते सुद्धा तुम्ही काउन्सिलिंग जॉईन करू शकता. चला तर आज आपण इथं थांबूया. Thank you, धन्यवाद.